तर राम राम मंडळी, सकाळ सकाळी मी चाललो होतो कुंभमेळ्याले. मग हा कुंभमेळ्याला जाता जाता मग आपल्याला सकाळी सकाळी आपले
ये इसका ब्रेक किधर है? जय महाराष्ट्र.
बुखारी मित्र भेटलेले आहे, बघू शकता तुम्ही. काय लावलं म्हैसातून आहे?
काही नाही, पतंग उडवून लावली बा.
हो काय?
कशी पतंग उडवली. हाय, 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 हाय. बघा ते पतंग, बघा ते पतंग.
वा.
कशी उडते ते पतंग, बघा ते पतंग.
मित्रांनो, तुम्हाला दिसीन की नाही याची तर गॅरंटी नाही. बघू शकता तुम्ही, तो तिथं आहे. चला.
हे घ्या, हे पा, तुमच्यासाठी खाली आणला पतंग. हे पा, हे पा, पा पा पा, अरे कटली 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 कटली. अरे सुटली, अरे सुटली, दाखवा, अरे माझ्या
तर मित्रांनो, सकाळसाठी एवढंच इंट्रोडक्शन आणि मी चाललेलो आहे मित्रांनो आता शेतामध्ये. भेटतो तुम्हाला आता कुंभमेळ्यात गेल्यावर.
<laughs> Are you comedy me?
चलो, ज्ञान लेकर कहा जाओगे, वापस यही आओगे. जय श्री महाकाल. भेटतो वावरात गेल्यावर. तर मित्रांनो, तुम्ही म्हणसान आता हे काय, तर विषय असा असते की बाबा महाकालचं दर्शन घेतल्याशिवाय आपण कुठेच जात नसतो आणि रस्त्याकडील मंदिरावर दर्शन घेतल्याशिवाय आपण वावरामध्ये जात नसतो.
Mahadev Mahadev.
दर्शन घेतल्यानंतर आता मित्रांनो आपण शेतामध्ये जाणार आहोत. आणि वावरातला जो फील असते बुवा, हा थंडगार हौदातलं पाणी, विषय नसते तो. हा जो फील आहे हा फील फक्त तुम्हाला शेतामध्येच अनुभवायला मिळणार. मित्रांनो, तुम्ही बघू शकता, आणि हा ऊस नाही आणि हे फळं कशाचे आहे तुम्ही कमेंटमध्ये सांगा. मला तर असं वाटू राहिलं की ते जहिरी फळ आहे म्हणून मी त्याला काही हात लावला नाही बुवा.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
आणि याला तर तुम्ही वेगसान, कारण याच्यावर माणसं चढतात. हे झाड तुम्ही एका अर्ध्या फुटाचं बी नसीन, पण याच्यावर माणसं चढले आणि तो जर पडला तर विषय खतम असते. विषय असा असते, हे झाड आहे हरभऱ्याचं आणि हरभऱ्याच्या झाडावर जो माणूस चढला त्याचा विषय क्लोज.
तो रहने दो फिर.
तर पोट्ट्यो, तुम्ही म्हणसान आता हे काय, तर ज्याले माहीत आहे त्याले माहीत आहे की हा गहू आहे, पण ज्याले माहीत नाही त्याले डबल एकदा सांगतो की हा गहू आहे.
अरे कहना क्या चाहते हो?
तर राम राम मंडळी, हा आहे आपला कुंभमेळा म्हणजेच आपला शेतीमळा.
बात तो सही है.
<laughs> ये भगवान क्या जुल्म है.
मित्रांनो, आपण आलेलो आहे आता शेतामध्ये, कारण कुंभमेळ्याला तर काही भाड्याची सोय नव्हती भाऊ, म्हणून काही गेलो नाही.
ये बातें बताई नहीं जाती, नजर लग जाती है.
मग काय आलो शेतात, चला म्हटलं आता पाणी गिनी पिऊन घेऊ. आता धरलं आपलं डबडं आणि टाकलं बाटली. आणि बाटली कशासाठी? तर मित्रांनो, ते आपण जे केळीचे बेणे लावले होते त्याच्यातले ते चारमधले दोन झाडं आता जगलेले आहे आणि त्या दोनला आपल्याला आता पाणी टाकायचं आहे. त्याला थोडे थोडे कोंब फुटलेले आहे, ते मी तुम्हाला आता दाखवून देतो. पहिले पाणी काढतो, खापा चार बाटल्या त्याला टाकतो आणि मग दाखवतो तुम्हाला. थांबा जरा. मग काय, घेतली हो बाटली आणि खपाखप खपाखप चार पाच बाटल्या टाकून दिल्या त्याले. सोपं काम नसते ना आपलं.
कौन सब्जेक्ट अच्छा लगता है?
बैगन.
मित्रांनो, आता हे आपण तीन चार बाटल्या त्याला टाकलेले आहे. तुम्ही म्हणसान आता किल्लाच कशासाठी? तर मित्रांनो, विषय असा असते, त्या पेट्रोल पंपामध्ये कशी गुट्टी टाकणं पडते, तसं आपलं माणसाच्या शरीरात आहे मित्रांनो. आपला जो आहे <clears throat> हे शरीर बी हे एक पंपच आहे, म्हणून याच्यामध्ये गुट्टी टाकणं पडते, ता तो चालू होते.
कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं जी।
तुम्ही म्हणसान हा काय गोष्ट करू राहिला भाऊ, रिअलिटी आहे. ह्या पंपामध्ये तदलोक तुम्ही इंधन टाकसान, तदलोक असे पेट्रोल पंप चालणार आहे, म्हणजे आपलं शरीर. याच्यात जर तुम्ही ज्या दिवशी पेट्रोल टाकणं बंद केलं, आणि याचा सर्वात मेन विषय म्हणजे या पेट्रोल पंपाचा याले लागते <clears throat> ऑक्सिजन नावाची वायू.
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
ज्या दिवशी ऑक्सिजन नावाची वायू बंद होऊन जाईल, त्या दिवशी हा पेट्रोल पंप बंद पडून जाते. विषय असा आहे. काय करसान? म्हणसान हाई काही सकाळ सकाळी गोया सरू आला.
किसने बोला था?
लो, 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 सुना क्या? ये भी मेरी गलती है।
नहीं भाई, मेरी गलती है।
नहीं, नहीं, मेरी गलती है। नहीं बाबा, नहीं, मेरी गलती है यार।
गोया सरुवाचा विषय नाही. This is a reality, you know. याले केळं लागले की खायला जा तुम्ही. याले आता केळंच कधी लागा, तर त्याच्यातून अंड्यातून पिल्लं बी बाहेर नाही पडले. विषय हा आहे. तर मग मित्रांनो, तुम्ही चालल्या कुंभमेळ्याले, जे कुंभमेळ्याला चालले किंवा जाणार आहे, ते कमेंट सेक्शनमध्ये जय श्री महाकाल लिहून टाका. आणि आता मी आपल्या कुंभमेळ्यामध्ये आलो. आणि आता 0 मिनिटामध्ये हा जो आपला मागचा कुंभमेळा आहे, या कुंभमेळ्याला लावतो आता उलंगवाडी, म्हणजे हे तूर लावतो आता सोंगणं.
टाइमपास काय करत नाही, भेटतो तुम्हाला नंतर काही ना काही सस्पेन्स सोबत 0 मिनिटात.
वाह, क्या सीन है! वाह, क्या सीन है!
राम राम मंडळी, बघू शकता आपण तूर सोंगलेली आहे आणि याच्या पेंड्या गिंड्या बांधून सर्व ओके कार्यक्रम झालेला आहे मित्रांनो. आणि अचानकमध्ये मित्रांनो आपल्याला आला फोन घरून, कुंभमेळ्याला जायचं आहे का? मित्रांनो, आपण सकाळी मजाक मजाकमध्ये विषय काढला होता, बाबा महाकालची कृपा आपल्यावर एवढी आहे की आपल्याला एवढी खुशी झालेली मित्रांनो की आपण सांगू शकत नाही, शब्दामध्ये आपण व्यक्त करू शकत नाही मित्रांनो ते.
इतनी खुशी, इतनी खुशी, इतनी खुशी मुझे आज तक नहीं हुई.
आपल्याला घरून एक फोन आलेला आहे आणि त्याच्यात विचार म्हणजे सकाळी माझ्या शेजारी मित्रांनो अजू, त्यानं अचानकमध्ये तो आला आणि तो म्हणे की काका तुम्ही जाता काय कुंभमेळ्याला? आणि विषय असा झाला मित्रांनो, त्याले मजाक मजाकमध्ये हाव म्हणला सकाळ सकाळी. फिक्स कार्यक्रम काहीच नव्हता. हे आमचे अण्णा आलेले आहे. काय म्हणता अण्णा?
काही नाही बा, आलो देशपांडेतून.
कुकडे गेलते तुम्ही?
देशपांडेच गेलतो.
हो काय, झाला जेवण घेऊन?
जेवण झालं बा, आता हे गहू पाहून आलो, आता इकडे मग चाललो.
बर, चलता मग कुंभमेळ्याले?
नाही, आता चाललो मी जगन्नाथपुरी.
अरे गॉड, 19-20 का ही तो फर्क है बस.
यहाँ कोई है तो?
Yes God.
19-20 का फर्क है, ये 19-20 का फर्क है, 19-20 का फर्क है, ये 19-20 का फर्क है, इसमें उसमें 19 लाख का फर्क है.
जगन्नाथपूर चालले काय?
हो.
कधी?
आता 11 तारखेला.
बर, चला मग, जय गजानन.
जय गजानन.
हे झालं सोंगणं आता आपलं, मी चाललो घरी.
Are you comedy me?
तर मित्रांनो, फिक्स कार्यक्रम आपला काहीच नव्हता. आपल्या खिशामध्ये सध्या 1 रुपया बी नाही आहे. आणि विषय असा झाला, सगळी बाबा महाकालची कृपा आहे, पाहून घ्या तुम्ही.
मित्रांनो, आपल्या विहिरीवर पण बाबा महाकालचे मी तुम्हाला दर्शन करून देतो. ओम नमः शिवाय, महादेव महादेव. बाबा महाकालची कृपा आपल्याला एवढी आहे मित्रांनो की मी तुम्हाला सांगू बी शकत नाही. माझ्या खिशात सध्या आता 1 रुपया नाही आहे, तरी आपलं तिकीट बुक झालं मित्रांनो, याचं बी न जायचं बी. हे फक्त बाबा महाकालची कृपा आहे. तर मित्रांनो, तुम्हाला पूर्ण आता डिटेल सांगतो मी, काय काय आणि कसं कसं काय झालं. फोन आला आपल्याला आणि फोनवर फक्त विचारलं, "का रे बा तू चालतं काय?" म्हटलं, "हाव." "तिकीट आहे काय?" मी ना एवढं विचारलं, "तिकीट आहे काय?" ते म्हणता की "हाव, याचं बी आहे आणि जायचं बी आहे, फक्त पैसे मार." माझ्या खिशात 1 रुपया बी नव्हता. घरी फोन लावला, बाबा इकडे शेतात आले. मग तेवढ्यामध्ये मग घरी काहीच नसताना मित्रांनो, पैसे आपल्या घरी होते कॅश, पण मोबाईलमध्ये पैसे नव्हते. ते म्हणत होते की ऑनलाईन मारा. विषय हा झाला.
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
आणि मित्रांनो, आपल्यासोबत जो आपला मित्र जाणार होता, त्यानं आपलं ताबडतोब दोन तीन जणांचे नंबर मीनं दिले, त्याला फोन लावला आणि त्याच्यातल्या एका जणानं आपलं ऑनलाईन तिकीट बुक केलं. 1 रुपया खिशात नसताना सुद्धा. आता घरी गेल्यावर मी त्याचे पैसे 0 मिनिटात देऊन टाकतो कॅश. पण मित्रांनो, महाकुंभ में वही जाते हैं जिनको बाबा महाकाल बुलाते. ओम नमो नारायण, जय बाबा महाकाल. प्रत्येक जणाने आता पाहू. आता तिकीट तर बुक झालं मित्रांनो आपला, तर इथून आपला प्रवास आता सुरू होईल मित्रांनो. तुम्हाला मी पूर्ण लाईव्ह दाखवणारच आहे. तिकीट तर आपलं बुक झालं, पण आपल्या नशिबात आता प्रयागराज आहे की नाही याची गॅरंटी नाही. काऊन की हसत हसत जगायचं मित्रांनो, आपला अंत कधी होईल याची कोणालाच हे नाही. ठोकर लागून पण आपण पडू शकतो ना, आपली डेथ होऊ शकते मित्रांनो. विषय असा असते जिंदगीचा. तर हसत खेळत राहा, जगा आणि आजमध्ये जगा, प्रेझेंटमध्ये, पास्टमध्ये जगू नका मित्रांनो, फ्युचरमध्ये तर जगूच नका. आजमध्ये जगा आणि हसत हसत जगा. कोण्या गोष्टीचं टेन्शन ना मागचं ना पुढचं. ओम नमो नारायण महादेव, ओम महादेव. तर मित्रांनो, आता मी चाललो घरी. आता पाणी वगैरे पितो आणि सीधा 0 मिनिटांनी निघतो आता घरच्या रस्त्याने. तर आजसाठी मित्रांनो एवढंच. आज डब्बा गिब्बा काही आणेल नाही, म्हणून आता सीधा घरी गेल्यावर भत्ता मारणार आहे. आताचे वाजले मित्रांनो 4. मित्रांनो, आता वाजले 4 आणि मी चाललो आता मित्रांनो घरी. 3:45 करेक्ट टाईम. मित्रांनो, आता जेवढं पण तुम्हाला आता मी विषय आता कुंभमेळ्यामधला सध्या व्हायरल ट्रेंडिंग चालू आहे मित्रांनो. कल्ला करत राहता वय शेजारी, घेणं नाही देणं नाही. व्हायरल ट्रेंडिंग विषय मित्रांनो असा चालू आहे, अभय सिंग IIT बाबा. मित्रांनो, एवढे ज्ञानी महापुरुष आहे मित्रांनो ते महाकुंभमध्ये आलेले. आपल्या जर नशिबात असलेलं आपल्याला तर पाहायला भेटू शकतात गेल्यावर समजा. चला, एवढा IIT बॉम्बेमधून इंजिनिअरिंग केलेला माणूस मित्रांनो साधू संन्यासी झालेला आहे. आपण तर कुठेच लागत नाही, आपण तर अळांचोट आहे. अळांचोट म्हणजे आपण बी शिकेला ग्रॅज्युएशन कंप्लीट, पण ते काहीच नाही लागत ना. अळांचोटमध्येच धरला जाईन ते किमती आपली, काऊन की आपण वावरामध्ये तूर सोंगू राहिलो, पण तूर सोंगेले अळाणी माणसं लागतात, शिकेल माणसाच्या वच्चा रोग नाही तो. विषय असा आहे, कारण आपण कोणत्या गोष्टीला लाजत नाही. विषय हा आहे, म्हणजे शिकेल सवरेल असतात त्याला वावरात जायची लाज वाटते, आपला दोघा विषय नाही. तर मित्रांनो, पूर्ण आजच्यासाठी एवढंच.
जय बाबा महाकाल. आणि भेटतो तुम्हाला उद्याच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट. आणि जर तुम्ही हा व्हिडिओ बघितला तर हर हर महादेव कमेंटमध्ये लिहून टाका. जय श्री महाकाल. पुढचा असाच ब्लॉग तुम्हाला दिसत राहील जोपर्यंत मी आहे. जब तक ये सांसें चलेंगी तब तक तुमको दिखता रहूँगा. बाबा महाकाल का नाम लेता रहूँगा. ओम नमो नारायण. जय श्री महाकाल. आदेश.
आज के लिए फिलहाल इतना ही. आपकी तरह मैं भी मायूस हूं, लेकिन उम्मीद पर दुनिया कायम है. दिल दुखा है लेकिन टूटा तो नहीं है और उम्मीद का दामन छूटा तो नहीं है.